रयतवारी कधी सुरू झाली? अठराशे वीस मध्ये सुरू झाली. ठीक आहे. ह्यावेळी कोण होते शासक? मद्रास प्रांतामध्ये थॉमस मुनरो, तर मुंबई प्रांतामध्ये एल्फिन्स्टन, या दोघांच्या अंडर ही रयतवारी सिस्टम सुरू झाली. त्याच बाजूला रयतवारी सिस्टम कुठे पाहायला भेटते आपल्याला? मुंबई, मद्रास, आसाम आणि पूर्व बंगाल इकडे आपल्याला रयतवारी सिस्टम पाहायला भेटते. टोटल लँड एरिया रयतवारी सिस्टमच्या अंतर्गत एक्कावन्न टक्के होती. आता रयतवारी सिस्टम मध्ये काय आहे पहा. रयतवारी सिस्टम मध्ये काय केलं त्यांनी, डिसाईड केलं की आपण वेळोवेळी ह्याचं रिव्हिजन करणार. कशाचं? महसुलाचं रिव्हिजन करणार. सगळ्यात आधी जमिनीचं सर्वेक्षण व प्रतीनुसार विशिष्ट कालावधीसाठी कर निश्चित केला जाईल, राईट. समजा पाच वर्षासाठी कर निश्चित केलं, दहा वर्षासाठी कर निश्चित केलं आणि त्याच्यानंतर परत त्याचं रिव्हिजन होईल आणि परत जेवढं काही सरप्लस येतोय, जेवढं काही आउटपुट येतोय त्याच्या बेसिसवरती रेव्हेन्यू डिसाईड केला जाईल. जी चूक परमनंट सेटलमेंटमध्ये केली होती ती रयतवारी सिस्टममध्ये केली नाही. ओके, मग रयतवारीमध्ये कर वसुलीसाठी जमीनदारासारखे मध्यस्थी नव्हते. पहा, कायमधारामध्ये जमीनदार हा कोण होता? मध्यस्थी होता. पण रयतवारी सिस्टममध्ये जे रयत होते, जे शेतकरी होते, ते डायरेक्ट शासनाला पैसे द्यायचे किंवा महसूल द्यायचे. ओके, मग आता कराची वसुली कोण करणार होता? सरकारी अधिकारी करणार होता. शेतकरी डिरेक्टली डिरेक्टली शासनाला कर देणार होते. कशामध्ये? रयतवारी सिस्टममध्ये. यामध्ये कराची रक्कम जास्त असल्यामुळे शेतकऱ्यांची दुरावस्था झाली, राईट. जमीन विक्रीयोग्य वस्तू बनली व शेतकरी कर्जबाजारी झाला. यामध्ये सुद्धा तेच झालं, कारण ब्रिटिश काय करायचे, डिरेक्ट शेतकऱ्या करून घेतायत तर खूप जास्त पैसा मागायचे. मग शेतीचे विभाजन झाले यामुळे आणि शेतकऱ्यांमध्ये एवढा असंतोष पस पसरला की यामुळे खूप बंड देखील झालं, जसं की दख्खनचा बंड, राईट, डेक्कन ॲग्रिकल्चरिस्ट रिव्हॉल्ट ज्याला आपण म्हणतो. हे कशामुळे झालं तर हे असल्या रयतवारी पद्धतीमुळे झालं. ओके, आणि त्यानंतर आहे रयतवारी सिस्टम. रयत जे होते, शेतकरी जे होते ते डिरेक्टली शासनाला कर द्यायचे. मग ही सिस्टम आपल्याला बॉम्बे हा भाग आहे, म्हैसूर हा भाग आहे, मद्रास हा भाग आहे, या भागांमध्ये पाहायला भेटायची, राईट.